kartik purnima Hindu धर्मात एक अत्यंत पवित्र दिवस मानला जातो आणि या दिवशी दान करणे हे विशेष पुण्य मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचे समजले जाते. शास्त्रांनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दान केल्याने जीवनातील पापांचा नाश होतो, पुण्यसंचय वाढतो आणि मोक्षाची प्राप्ती होते. चला तर मग जाणून घेऊया ते दान कोणते आहेत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण तुमच्यापैकी अजूनही 99% लोकांनी चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नाही. 1. अन्नदान महत्त्व. कार्तिक पौर्णिमेला अन्नदान अत्यंत पुण्यकारी मानले जाते. गरजू आणि उपाशी असलेल्या लोकांना अन्नदान केल्याने दात्याला आयुष्यातील सर्व सुखांची प्राप्ती होते. कसे करावे? या दिवशी गरीब आणि गरजू लोकांना जेवण बनवून किंवा धान्य दान करावे. अशा अन्नदानामुळे समाजात आणि स्वतःच्या आयुष्यात समृद्धी येते असे मानले जाते. 2. वस्त्रदान महत्त्व. गरजू व्यक्तींना वस्त्रदान केल्याने आपल्याला आंतरिक समाधान मिळते, तसेच त्यामुळे आपल्यावर देवाची कृपा होते. कसे करावे? आपल्याकडे असलेली जुनी परंतु चांगली वस्त्रे गरजूंना देऊ शकता. तसेच नवीन वस्त्रे विकत घेऊन अनाथाश्रम किंवा गरीब लोकांना दान करणेही शुभ मानले जाते. 3. तूप आणि तेल महत्त्व. तूप आणि तेल हे पवित्र मानले जातात. या दिवशी तूप आणि तेलाचा दिवा लावल्याने जीवनातील अंधार दूर होतो असे मानले जाते. कसे करावे? आपण तूप, तेल किंवा घी गरजूंना दान करू शकता. हे दिवा लावण्यासाठी वापरले जाते आणि त्यामुळे ऊर्जा आणि सकारात्मकता येते. 4. धान्याचे दान महत्त्व. धान्याचे दान केल्याने उपाशी आणि गरजूंना मदत होते. तसेच धान्याचे दान केल्याने परिवाराला सुख आणि शांती प्राप्त होते. कसे करावे? तांदूळ, गहू, डाळी आणि इतर धान्य गरजू लोकांना देणे अत्यंत शुभ मानले जाते. आपण मंदिरातही धान्याचे दान करू शकता. 5. सोने व चांदी महत्त्व. कार्तिक पौर्णिमेला सोने किंवा चांदीचे दान केल्याने संपत्ती आणि प्रतिष्ठेत वाढ होते. तसेच या दानामुळे आशीर्वाद मिळतो, जो संपूर्ण कुटुंबाला लाभदायी ठरतो. कसे करावे? मंदिरात सोने किंवा चांदीचा छोटासा तुकडा दान करू शकता किंवा एखाद्या गरीब मुलीच्या लग्नासाठी मदत म्हणून दान करू शकता. 6. पाण्याचे माठ महत्त्व. पाण्याचे माठ किंवा घा दान केल्याने पाण्याचा महत्त्वपूर्ण स्रोत गरजू लोकांसाठी उपलब्ध होतो. पाण्याचं दान करून आपण निसर्गाची देखील सेवा करतो. कसे करावे? पाण्याचे माठ किंवा घा दान करणे आपल्यासाठी पुण्यकारक ठरू शकते. विशेषतः उन्हाळ्यात गरजू लोकांना पाण्याची सोय होण्यासाठी माठे किंवा घडे दान करावेत.
7. दीपदान महत्त्व. दीपदान म्हणजेच दिवेदान करणे हे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी विशेष महत्त्वाचे मानले जाते. हे दान करून आपले जीवन प्रकाशमय व भगवतमय होते. कसे करावे? घराच्या देवघरात किंवा नदीच्या काठी दिवे लावावेत. तसेच दिव्यांचा कापसाचा वातीचा तुकडा आणि तेल दान करून मंदिरात दिवे लावू शकता. 8. कुंकू आणि बांगड्या महत्त्व. विवाहित स्त्रियांना कुंकू आणि बांगड्यांचे दान केल्याने जीवनात आनंद आणि स्थिरता मिळते. कसे करावे? कुंकू, बांगड्या किंवा सुवासिक वस्त्रे अशा वस्तू गरजू विवाहित स्त्रियांना दान करा. हे एक सकारात्मक कृती असून यामुळे जीवनात शांती आणि प्रेम नांदते. 9. धूप आणि अगरबत्ती महत्त्व. धूप आणि अगरबत्ती पूजेत वापरल्या जातात आणि या दिवशी त्यांचे दान करणे भक्तिमय वातावरण निर्माण करते. कसे करावे? मंदिरात किंवा गरजू लोकांना धूप आणि अगरबत्ती दान करा. हे आपल्या आसपासची सकारात्मक ऊर्जा वाढवते. 10. पुस्तके आणि शिक्षण साहित्य महत्त्व. शिक्षण ही सर्वात मोठी भेट आहे. गरजू मुलांना पुस्तके आणि शिक्षण सामग्रीचे दान केल्यास त्यांचे भवितव्य उज्ज्वल होण्यास मदत होते. कसे करावे? गरीब मुलांना शालेय साहित्य, पुस्तक, पेन, पेन्सिल किंवा शाळेची बॅग इत्यादी दान करा. हे त्यांना शिकण्यासाठी प्रोत्साहन देते. दानाचे आध्यात्मिक फायदे. पुण्यप्राप्ती. या दिवशी केलेले दान व्रताचे पुण्य अनेक पटींनी मिळते. मोक्षप्राप्ती. कार्तिक पौर्णिमेला केलेले दान मोक्षाच्या मार्गावर नेण्यास मदत करते. आर्थिक समृद्धी. दानामुळे आर्थिक परिस्थितीत सुधारणा होते आणि आयुष्यात समृद्धी येते. शांती व सकारात्मकता. या दिवशी केलेले दान घरात शांती आणि सकारात्मकता नांदवते. कार्तिक पौर्णिमा हा दिवस केवळ धार्मिक कर्म नाही तर समाजासाठी, पर्यावरणासाठी आणि मनुष्याच्या आत्मोन्नतीसाठी आवश्यक असलेला दिवस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.